घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. देह करी जे जे काही, आत्मा भोगितो नंतर. जे या देहात देह जे जे काही करतो ना, त्याची फळं कोणाला भोगावी लागतात? आत्म्याला भोगावी लागतात. परमपूज्य माननीय सचिन दादा आणि त्यांच्यासोबत दादा यांचे आगमन झालेलं आहे, तरी मी त्यांना दंडवत करतो आणि सर्वांनी त्यांच्या स्वागतासाठी टाळ्यांच्या गजर करा. तर जीवाने त्याकरता कशी कर्म करावी आणि त्यावेळेला देवकी माता पूर्वकर्माची आठवण करते आणि त्यावेळेला देवकी माता म्हणते, तू माता आता जर मला प्रसन्न झाली नाही तर मी माझा आत्मघात करेल. आणि त्यावेळेला शेषनाग त्याच्यावर धरतीचा भार झाला. धरती माता डळमळू लागली आणि ती हात जोडून ब्रह्मदेवाकडे गेली. ब्रह्मदेवाला सांगितलं की अशी अशी घटना सृष्टीवर झालेली, तरी तुम्ही त्याकरता त्या राक्षसांचे निवारण करा. त्यावेळेला ब्रह्मदेवाने त्या चतुराननाने क्षीराब्धीच्या महाविष्णूचं स्मरण केलं की अशी अशी झालेली इत्यंभूत घटना त्यांनी महाविष्णूला सांगितली. त्यावेळेला महाविष्णूने परब्रह्म परमेश्वराचं स्मरण केलं आणि त्यावेळेला परमेश्वरांची आकाशवाणी झाली की तुम्ही सातवा पुत्र म्हणून माता देवकीच्या उदरात जा. कोणाला सांगितलं? क्षीराब्धीच्या महाविष्णूला. आणि आम्ही माघारी धर्माची संस्थापना करण्यासाठी त्या ठिकाणी येत आहोत. आणि त्यावेळेला त्यांच्या सांगितल्यानुसार ती आकाशवाणी सर्व देवी देवतांनी, जीवांनी ऐकली आणि त्यावेळेला धरती माता अवतरणित झाली आणि देवकी मातेला सांगितलं की आता तू घाबरू नकोस, साक्षात परब्रह्म परमेश्वर तुझ्या उदरी अवताराला घेतील आणि तुझे सर्व दुःख हरण करतील. आणि त्यावेळेला मात्र देवकी माता आनंदित झाली. तिने आपल्या पतीला उठवून सांगितलं. त्यानंतर त्याला सुद्धा आनंद झाला. देवकी मातेला दिवस गेले, 4 महिने 5 महिने झाली. त्यावेळेला देवकी मातेला वसुदेव राजा तिचे डोहाळे विचारतात, तुझी काय खाण्याची इच्छा होते? कोणाला विचारतात? देवकी मातेला वसुदेव राजा विचारतात की तुझे काय डोहाळे होतात. डोहाळे केव्हा होतात बाईंना? बायांना डोहाळे ज्या वेळेला परमेश्वराची कृपा होते, त्यांना दिवस गेलेले असतात, तेव्हा मायामाऊलींना डोहाळे होतात.
मग देवकी माता म्हणू लागली की हातात नांगर घ्यावा, मुसळ घ्यावं, दुष्टांचा संहार करावा. जणू मला वाटतंय की या सृष्टीची नियंत्रण मीच करते. कसे डोहाळे झाले? कोण होतं त्यांच्या पोटात? साक्षात महाविष्णू. आपले कसा डोहाळा होतं? मुलतानी माती खायलो, मुलतानी माती नाही थापणी तर मग भीतना पोपडा उचाळ टाकू, मग आपला पुढे देव येईन का? आपण जर पोपडा खासू, माती खातो, तर वो पोटमा येणारा देवनं रूपात येईन का? जैसे खावे अन्न तैसे होय मन. जसं आपण अन्न खातो तसं आपलं मन होतं. म्हणून चांगलंच खावं. नाही तर आपलं कसं आहे, काय बी खावो, कोठे बी खावो, कसं बी खावो, कोणाकडे बी खावो. खाण्यापिण्याला सुद्धा तथ्य देव सांगतात, युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु. आणि मग माता देवकीला असे डोहाळे होऊ लागले, पण झालं वेगळंच. देवाने त्यावेळेला मायेला आज्ञा केली की तुम्ही ज्या देवकी मातेच्या उदरात जो 6 महिन्याचा गर्भ आहे तो त्या उदरातून काढा आणि नंदघरी गोकुळात जी रोहिणी माता राहते त्या रोहिणी मातेच्या उदरात तो गर्भ टाका. माया गेली आणि तो देवकी मातेचा गर्भ काढला आणि माता रोहिणीच्या उदरात टाकला. रोहिणी माता निद्रिस्त होती, देवकी माता निद्रिस्त होती. त्या वेळेला हे कार्य मायेने केलं. त्यावेळेला रोहिणी मातेला असं स्वप्न पडलं की माझ्या तोंडातून कोणीतरी बाळ माझ्या पोटात टाकतंय. रोहिणी माता जागृत होऊन पाहते तर काय, खरोखर तिचं उदर मोठं झालेलं होतं, तिला दिवस गेलेले होते. मग त्यावेळेला रोहिणी मातेला आनंद झाला असेल कनी? रोहिणी माता कोण होती? वसुदेवाची दुसरी पत्नी बर का. ती कंसाच्या भयाने नंदराजाकडे राहत होती. मग तिला दिवस गेले, मग तिला आनंद झाला असेल ना? आपल्या घरात कोणालाही मायाबहिणींना दिवस गेले तर आनंद होतो का नाही? पण तिला आनंद नाही झाला. का? कारण की पती कारागृहात असताना हिला दिवस कसे गेले, उद्या उठून लोक मला प्रश्न विचारतील. आणि ती दुःख करू लागली. तिने नंद यशोदांना सांगितलं. त्यावेळेला त्यांनाही दुःख झालं की माझ्या घरी रोहिणी राहते, लोक आता काही संशय घेतील. त्यावेळेला मात्र नारदजी आले. नारदजींनी त्यांना घडलेली हकीकत सांगितली की ही सर्वी परमेश्वराच्या माया करवी परमेश्वराने केलेली क्रिया आहे. देवकी मातेच्या उदरातला गर्भ रोहिणी मातेच्या उदरात आहे. त्यावेळेला त्यांना बरं वाटलं. मग इकडे कारागृहात काय झालं? देवकी माता ज्या वेळेला उठली तर पाहते तर काय, उदर खाली. आणि त्यावेळेला देवकी माता म्हणते, पृथ्वीने सांगितलं होतं की आता तुझ्या पोटी परमेश्वर अवतार घेतील.
आणि कंसाच्या दुष्टांचा नाश करतील. झालं उलट, माझे पोट खाली. त्यावेळेला देवकी माता अजून रडू लागली, अरे देवा, अजून किती अंत पाहतोस रे माझ्या? आता परी कमीत कमी मला त्या सहा मुलांची तू तोंड बघू दिली, आता पोटातल्या पोटात गायब झाला. त्यावेळेला कंसाच्या दूताने बातमी कंसापर्यंत पोचवली की मातेचा गर्भपात झाला. त्यावेळेला कंसाला आनंद झाला. आता एक करा, आता येणारा जो आठवा आहे त्याच्यावर कडक लक्ष द्या, त्याला संपवल्यानंतर मला कडी काढाचा सुद्धा धाक नाही, असं त्यावेळेला कंसाने सांगितलं. आणि मग कंसाने मायेला सांगितलं की तुम्ही आता माता यशोदाच्या उदरात जाऊन राहा. मायेने यशोदा मातेच्या उदरात गेली. रोहिणी मातेच्या उदरात महाविष्णू आणि यशोदा मातेच्या उदरात माया. आणि मग परमेश्वर स्वतः माता देवकीच्या उदरात गेले. बघा किती भाग्य असेल त्या जीवांचं, साक्षात परमेश्वर त्यांच्या पोटात अवतार घेतो. ज्याने चराचर व्यापलं तो लहान झाला आणि त्याच्या आईच्या पोटात आला. बघा, परमेश्वर उंचावर आहे, पण त्याला या जीवाची करुणा आली, दया आली, कृपा आली. त्याचा उद्धार करण्यासाठी त्या उंचावरच्या देवाने मानव देह धारण केलं, खाली आला. जसं खाली पडलेलं बाळ रडायला लागलं, माय त्यावेळेला असं नाही म्हणत, मी याच्यापेक्षा जास्त शिकली आहे, हा अज्ञान बाळ आहे, मी याच्यापेक्षा मोठी आहे, मी याच्यापेक्षा सुंदर आहे, असं आई म्हणते का? तिच्या आईचे हृदय असतं, त्यावेळेला ती आई त्या बाळाला वाकून उचलून घेते. हे आईचे उदर असतं बर का. माता आपल्या मुलांना वाकून उचलून घेते. परमेश्वर त्याप्रमाणे अवतार धारण करून जीवांचा उद्धार करतात. आणि प्रत्येक जीवाजवळ परमेश्वराला राहता येत नाही, म्हणून प्रत्येक जीवाजवळ परमेश्वराने आईची निर्माती केली. आई म्हणजे काय हो? आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर, या दोघांचे मिलन म्हणजे आई. आणि ती आई आपल्या बाळांना ज्याप्रमाणे दया मया करते, त्याप्रमाणे तो कृपाळू करुणाळू परमेश्वर जीवांवर दया मया करून त्यांना ज्ञान देतो आणि त्या जीवांचा उद्धार करतो. पण जीव ज्ञान घेत नाही. ज्ञान दिले तू मी दवडिले, मरत मरत गेलो. तो ते ज्ञान घेत नाही, तो दवडतो आणि परत दुःखाच्या भोवऱ्यात सापडतो.
मग देव परमेश्वर त्या आईच्या उदरात आला. तिचा आनंद गगनात मावत नव्हता. ती म्हणत होती की कंसाला, चाणूराला मी मारून काढू, फाडून काढू, अशी त्यावेळेला तिला भावना होऊ लागली. तिच्या पोटात कोण होतं? साक्षात. भूक लागली का बाई? बोलत जाय ना. तुझी एकली बहिणी म्हणे, आता तूच बोलाय नाही मला, बाकी मला काहीच नाही. तिच्या पोटात कोण होतं? हा, तू बोलते पण मला ऐकू येत नाही. परमेश्वर तिच्या उदरात होता. आता प्रत्येकाच्याकडे माया बहिणी आहेत. समजा आपल्या घरात एखाद्या आईला, मुलीला दिवस गेले तर 8व्या 9व्या महिन्यामध्ये त्या आईचं स्वरूप चमकायला लागतं. काय होतं? चमकतं का नाही? प्रत्येक आईचे ज्या वेळेला 8व्या 9व्या महिन्यात दिवस भरले जातात त्यावेळेला त्यांचं स्वरूप चमकायला लागतं. मग माझ्या देवकी आईच्या पोटात कोण होतं? हा, साक्षात परमेश्वर होते. तिचे तेज चमकत नसेल का? जर शेंबड्या पोऱ्यांना आईना पोट माहित ती आईनं तेज चमकायला लागजा चेहरावर, ताठे तर परब्रह्म परमेश्वर होता. देवकीचे तेज दिशे जैसा सूर्य, कंसाचे हृदय जळतसे. देवकीचे तेज दिशे जैसा सूर्य, कंसाचे हृदय जळतसे.
देवकीचे तेज.